प्राप्तिकर विभागाकडून कोल्हापुरातील गोकुळ दूध संघाची चौकशी करण्यात आली आणि त्यामुळे जिल्ह्यासह सहकार क्षेत्रात देखील खळबळ उडाली. प्राप्तिकराची रक्कम कमी भरल्याने काल जिल्ह्याचे प्रमुख आर्थिक सत्ता केंद्र असलेल्या गोकुळ दूध संघाची प्राप्तिकर विभागाने चार तासाहून अधिक काळ चौकशी केली. या चौकशीसाठी सायंकाळी चार वाजता एका महिला अधिकाऱ्यासह पाच जणांचं पथक संघाच्या गोकुळ शिरगाव येथील कार्यालयात आलं. मात्र हा नियमित तपासणीचा भाग असल्याचं गोकुळच्या अधिकृत सूत्रांनी सांगितलंय.
कोल्हापूर जिल्ह्यासह सहकार क्षेत्रामध्ये खळबळ उडवून देणारी घटना आहे ती या ठिकाणी घडली. काल प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी गोकुळ दूध संघामध्ये येऊन जवळपास चार तास आहे ती तिथल्या सगळ्या कागदपत्रांची तपासणी आहे ती केलेली आहे. जवळपास या ठिकाणी चार तास संध्याकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास या ठिकाणी प्राप्तिकर विभागाचे अधिकारी आले आणि त्यांनी चार तास आहे ती कसून चौकशी केली. इथल्या कागदपत्र आहेत ती सगळी तपासलेली आहेत. दर महिन्याला गोकुळला प्राप्तिकराची रक्कम आहे ती भरावी लागते आणि गेल्या महिन्यामध्ये या रकमेमध्ये काही कमी रक्कम भरली असे माहिती आहे ती समजते आणि त्याचमुळे या ठिकाणी प्राप्तिकर विभागाचे अधिकारी आले आणि त्यांनी सगळ्या कागदपत्रांची चौकशी केली. प्रत्यक्ष उत्पन्न माल कोणाला विकला जातो, त्यातून किती नफा मिळतो या संदर्भातली सगळी कागदपत्र आहेत ती या ठिकाणी प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी आहे ती तपासलेली आहेत. मात्र जे गोकुळच्या अधिकृत सूत्रांकडून जे समजते तर ते त्यांचं असं म्हणणं आहे की ही नियमित चौकशी होती आणि त्यामुळे यामध्ये काही वेगळं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र कॅमेरासमोर येऊन बोलायला कोणी तयार नाही. मात्र काल रात्री जे गोकुळच्या या दूध संघामध्ये प्राप्तिकर विभागाने चौकशी केली त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. कॅमेरामॅन सुनील काटकरसह विजय केसरकर, T V nine Marathi, Kolhapur.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.